मंडळी, तुम्ही शिवमंदिरात गेल्यावर कधी nandi महाराजांच्या शिंगावर हात ठेवून शिवदर्शन घेतलंय का? नक्कीच घेतलं असेल. पण असं का करतात? नंदीच्या शिंगातून महादेवांच्या पिंडीचं दर्शन का घेतलं जातं? यामागे नक्की कारण काय? चला जाणून घेऊया. नंदीच्या शिंगातून शिवलिंगाचं दर्शन घेण्याच्या कृतीला शृंगदर्शन म्हटलं जातं. शिंग म्हणजेच शृंग. आणि या शृंगदर्शनामागे अर्थात शिंगातून शिवलिंगाचं दर्शन घेण्यामागे खूप सुंदर अर्थ आहे. आपण जेव्हा शिवमंदिरात प्रवेश करतो तेव्हा बसलेल्या नंदीची मूर्ती दिसते. या नंदीच्या डावीकडे उभं राहून नंदीच्या दोन्ही शिंगांवर डाव्या हाताचा अंगठा आणि अंगठ्या शेजारचं बोट ठेवून उजवा हात शेपटीला लावून डाव्या हाताच्या पोकळीमधून शिवलिंगाचं दर्शन घ्यायचं असतं. नंदीच्या या शिंगातून shivlingdarshan होईल अशाच प्रकारे शिवमंदिराची रचना सुद्धा केलेली असते. नंदीचे हे शिंग अहंकार आणि क्रोधाचं प्रतीक मानले जातात. जेव्हा आपण नंदीच्या शिंगाला हात लावतो त्यावेळी आपण क्रोध आणि अहंकार नियंत्रणात आणतो. शृंगदर्शनाने कामवासनेवर सुद्धा नियंत्रण मिळवता येतं. शृंगदर्शनामुळे शिवतत्वाच्या विधायक लहरी शरीरात प्रवेश करतात आणि आपल्या भक्तीला तेज येतं. थेट शिवलिंगाच्या दर्शनामुळे शिवभक्ताला त्या लहरींचा त्रास सुद्धा होऊ शकतो, म्हणून शृंगदर्शनाचं माध्यम हिंदू धर्मशास्त्राने ठेवलं आहे. शृंग म्हणजे खरं तर शंकराच्या लीला होय. nandi किंवा नंदीश्वर हा शिवांचा प्रमुख शिवगण होता. तो महादेवांच्या लीलांचे प्रतिनिधित्व करत असतो. त्यामुळे शृंगदर्शन हे शिवगण नंदीकडे देण्यात आलं आहे. आता शिवमंदिरात तुम्ही गेलात, त्यानंतर शृंगदर्शन घेतलं म्हणजेच नंदीच्या शिंगातून महादेवांचं दर्शन घेतलं. आता शिवलिंगाची पूजा कशी करायची ते बघूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. शिवपिंडीवर नेहमी भस्म, पांढरी फुलं, बेल, चंदन, अत्तर, पांढऱ्या अखंड अक्षता वाहायच्या असतात. त्यानंतर तुपाचा दिवा, उदबत्ती, धूप, नैवेद्य आणि आरती करायची असते. शिवलिंगाचे पूजन इतके साधे सोपे आहे. शिवपूजनामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. शिवशंकरांना बेल आणि फुलं वाहताना देठ शंकरांकडे करून वाहतात. पुढचा भाग आपल्याकडे असतो, कारण शिव उपासना भक्तांना तारणारी आहे, तारक आहे. शिवाची उपासना निसर्ग आणि प्रकृतीला पूरक अशी आहे. शिव उपासना आध्यात्मिक उन्नतीसाठी उपयुक्त आहे. शिवपूजनात शंखाची पूजा करत नाहीत, तर शंखाच्या पाण्याने शिवाला स्नान देखील घालत नाही. हां, याला फक्त अपवाद आहे की शिवपंचायतनातील शिवलिंगाला शंखाने स्नान किंवा अभिषेक केला जातो. शाळुंका असल्यास शिवलिंगाला शंखस्नान घालत नाही. शिवाच्या देवळात शंखाची पूजा होत नाही. फक्त आरती करताना शिवमंदिरात शंखनाद करण्यात येतो. शंकराला थेट तुळस न वाहता विष्णूला वाहिलेली तुळस शिवशंकरांना वाहतात, कारण शंकरांनी विष्णूला आपलं गुरु मानलं आहे.
ज्येष्ठ वद्य अष्टमीला शिवलिंगावर निळ्या रंगाची फुलं वाहतात. निळ्या आणि हिरव्या रंगात शिवतत्व आहे. शिव ही वैराग्याची देवता आहे. त्यामुळे शिवाला अर्पण केलेल्या वस्तू स्वतः ग्रहण करू नये, अन्यथा आपल्यालाही वैराग्य येते असंही म्हटलं जातं. आता शिवशंकरांना कोणती फुलं वाहावीत, कोणती वाहू नये, कोणत्या पत्री वाहाव्यात याबद्दल सुद्धा शास्त्रात माहिती आहे. शिवशंकरांना धोत्र्याचं फूल, कमळाचं फूल वाहिलं जातं. ही फुलं महत्त्वाची आहेत, पांढरी फुलं. या व्यतिरिक्त रुई, कन्हेर, आघाडा, बकुळ ही फुलं सुद्धा महादेवांना चालतात. पत्रींमध्ये बेल महत्त्वाचा, शमीपत्र महत्त्वाचे, पण दुर्वा आणि तुळस या पत्री मात्र शंकरांना वाहिल्या जात नाही. तुळशीचं मगाशी सांगितलं, विष्णूंना वाहिलेली तुळसच महादेवांना वाहिली जाते, नुसती तुळस नाही. आणि जी फुलं आहेत जी महादेवांना वाहू नयेत त्यामध्ये पळस, मालती, भृंगराज, जुई, तांबडे जास्वंद, केवडा, बंदूक, दवना ही फुलं महादेवांना वाहू नये असं सांगितलेलं आहे. त्यामध्ये केवडा हे फक्त महाशिवरात्रीला वाहिलं जातं. तुम्हाला माहिती आहे, महादेवांना जी फुलं वाहिली जातात त्या प्रत्येक फुलाचं एक वेगळा लाभ आहे. म्हणजे कुठलं फूल वाहिल्याने वाहणाऱ्याला काय लाभ होणार आहे हे सुद्धा सांगितलेलं आहे. जसं मोगरा जर तुम्ही महादेवांना वाहिलात तर चांगली पत्नी मिळण्याची तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. तुम्हाला उत्तम संतती हवी असेल तर धोत्र्याची फुलं महादेवांना वाहावीत. सर्व रोगांपासून मुक्ती हवी असेल तर कन्हेराची फुलं वाहावीत. सगळ्या प्रकारच्या सुखांची प्राप्ती व्हावी असं वाटत असेल तर प्राजक्ताची फुलं महादेवांना वाहावीत. यशप्राप्तीसाठी हदगा महादेवांना वाहिला जातो. भगवान शिवशंकरांना नेहमी अखंड पांढरे तांदूळ वाहिले जातात. अखंड तांदूळामुळे धनप्राप्ती, धनवाढ होते. तांदूळाचे शिवपूजन धनसंकट दूर करते. मग मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते तर तुम्ही कमेंट करून सांगाच, पण त्याचबरोबर तुम्ही सुद्धा शिवभक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.